मित्र हो, जर तुम्हाला सतत चक्कर येत असेल, फिरल्यासारखं वाटत असेल, चालताना, बसताना, उठताना तुमचा तोल जात असेल किंवा तोल गेल्यासारखं वाटत असेल, तुमच्या कानामध्ये सतत कुई आवाज येत असेल, व्हर्टिगो नावाचा आजार तुम्हाला झाला असेल किंवा BPPV म्हणजेच बिनाइन पॅरॉक्सिस्मल पोझिशनल व्हर्टिगो तुम्हाला झाला असेल आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं असेल, तुम्हाला चालणं, फिरणं, बसणं, उठणं, बाहेर जाणं हे देखील मुश्किल झालं असेल आणि काही केल्यास तुमचा हा त्रास कमीच होत नसेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सगळ्या त्रासांना नैसर्गिकरित्या शास्त्रीय दृष्टिकोनातून दुरुस्त करता येतील असे सहज सोपे 10 व्यायाम प्रकार सांगणार आहे. किंवा तुम्हाला याच्यापैकी कुठलाही त्रास नसेल, परंतु भविष्यात तुम्हाला या त्रासापासून दूर राहायचं असेल, तुमचा बचाव करायचा असेल, तुमच्या मानेचं, डोळ्याचं आणि एकूण तुमच्या तोल यंत्राचं आरोग्य तुम्हाला चांगलं ठेवायचं असेल, तरी सुद्धा तुम्हाला हे व्यायाम प्रकार खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहेत. विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक स्टेप बारकाईनं समजून घ्या आणि दररोज माझा व्हिडिओ लावून माझ्या सोबत, माझ्या समोर हे व्यायाम प्रकार करायला सुरुवात करा. अगदी 1 ते 2 आठवड्यामध्ये खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल, तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला आपण बघितलं पाहिजे की चक्कर नेमकी का बरं येते. तर ते सांगत असताना अगदी थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. आपला कान जो आहे त्या कानाचे 3 भाग पडतात. जो बाहेरून जो भाग दिसतो त्याला आपण बाह्यकर्ण असं म्हणतो. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे कानाचा पडदा आणि त्या कानाच्या पडद्याच्या मध्ये जो कान असतो त्याला आपण मध्यकर्ण असं म्हणतो आणि त्याच्यानंतर आतमध्ये असणारा जो असतो त्याला आपण आंतरकर्ण असं म्हणतो. आणि ह्या आंतरकर्णाच्या मध्ये 2 छोटी यंत्र असतात. एक यंत्र असतं ते ऐकण्याचं आणि दुसरं असतं ते म्हणजे आपला तोल सांभाळण्याचं, ज्याला आपण तोल यंत्र साध्या भाषेमध्ये म्हणूयात. जेव्हा या तोल यंत्रामध्ये, लॅब्रिंथ नावाच्या यंत्रामध्ये काहीतरी बिघाड येते किंवा त्याच्या कामामध्ये काहीतरी अडचण येते, अशा वेळेला आपल्याला चक्कर यायला लागते, फिरल्यासारखं वाटायला लागतं आणि ह्या सगळ्या समस्या उद्भवायला लागतात. आणि मग अशा प्रकारचे जर व्यायाम आपण केले ज्याच्या माध्यमातून हे तोल यंत्र व्यवस्थित काम करेल, त्याला एक शास्त्रीय आधार मिळेल आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या ह्या समस्या खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या दुरुस्त होतील. आता बघूयात व्यायाम प्रकार कुठले आहेत. हा व्यायाम नेमका कुणी करायचा, कुणी नाही करायचा, व्यायाम करत असताना काय काळजी घ्यायची, किती वेळा करायचा, किती प्रमाणामध्ये करायचा आहे, कशा पद्धतीनं करायचा आहे, कुठल्या वेळेला करायचा आहे, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
पहिला प्रकार आहे, तुम्हाला अशा पद्धतीनं खुर्चीवर बसायचंय. खुर्चीवर बसून सुद्धा तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटत असेल, फिरल्यासारखं वाटत असेल तर सरळ तुम्ही जमिनीवरती किंवा कॉटवरती बसून जा. पहिल्या प्रकारामध्ये काय करायचं, अशा पद्धतीने तुम्हाला सरळ बसायचंय, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, मान सरळ, डोळे समोर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, डोळे गच्च मिटायचेत आणि त्याच्यानंतर सोडायचे. 10 वेळा असं करायचंय. बघा तुम्ही नीट लक्ष द्या. 2, 3, 4, 5, खूप छान, 6, 7, 8, 9, 10. त्याच्यानंतर दुसरा सोपा प्रकार काय आहे, अशाच पद्धतीने बसायचंय आणि त्याच्यानंतर आपल्याला जी आपली मान आहे ती पुढे मागं करायची आहे. हे बघा अशा पद्धतीनं सरळ एका रेषेमध्ये ठेवायची, खाली किंवा वर न्यायची नाही आहे. 10 वेळा. 1, खूप छान, 2, 3, 4, 5, झटका द्यायचा नाही, हळूहळू, 6, 7, खांदे ढिले सोडायचे, 8, 9, 10. हे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तिसरा व्यायाम प्रकार काय आहे, आपले जे खांदे आहेत ते हळूहळू हळूहळू आपल्याला वर न्यायचे आहेत, कानाच्या जवळ चिटकवायचा प्रयत्न करायचा, जेवढे जातील तेवढे. त्याच्यानंतर हळूहळू खाली सोडायचे 10 वेळा. 1, खूप छान, बघा तुम्ही आराम वाटेल तुम्हाला. 2, मानदुखी असेल ती देखील कमी होईल, खांदेदुखी असेल कमी होईल, डोकेदुखी कमी होण्यासाठी मदत होईल, डोळ्याचा काही त्रास असेल तो कमी होईल. 4, 5, हळूहळू, 6, खूप छान, 7, रामकृष्ण हरी, 8, 9, 10. सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही वेळा करायचं. जेवणाचा ह्याचा काही संबंध नाही, कधीही करू शकता. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर चौथा प्रकार काय आहे, अशा पद्धतीनं हात वर घ्यायचे आणि आपले खांदे मागे न्यायचे तुम्हाला अशा पद्धतीनं. हे बघा अशा पद्धतीनं 10 वेळा. 1, 2, पाठ सरळ, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा झाला चौथा प्रकार. त्यानंतर पाचवा प्रकार काय करायचा, आपल्याला खांदे वर घ्यायचे अशा पद्धतीने, परत खाली आणा. 1, 2, 3, 4, पाठ सरळ मान सरळ, 5, 6, 7, 8, 9, 10. Very good. त्याच्यानंतर सहावा प्रकार काय करायचा आहे, मान सरळ ठेवायची, डोळ्याची नजर समोर आणि फक्त डोळ्यांनी आपल्याला काय करायचंय, 10 वेळा वर खाली बघायचं. हे बघा, मान स्थिर ठेवायची 10 वेळा. हे अशा पद्धतीने मान स्थिर, मान हलवायची नाही. खूप छान. हे अशा पद्धतीने हा झाला सहावा प्रकार. त्याच्यानंतर सातवा सोपा प्रकार काय आहे, अशा पद्धतीने हात वर करायचा आहे आणि आपली तर्जनी जी आहे, पहिलं जे बोट आहे ते आपल्या डोळ्याच्या लेवलला आणून ठेवायचं आहे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर आपली नजर जी आहे ती इथं या बोटाच्या टोकावर ठेवायची आहे आणि आपल्याला मान खालीवर करायची आहे. बघा, या अशा पद्धतीनं नजर हटवायची नाही, नजर बोटाच्या टोकावरची हटवायची नाही. 10 वेळा. 1, 2, 3, सावकाश, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. त्याच्यानंतर दुसऱ्या हाताची तर्जनी अशा पद्धतीने वर करायची, डोळ्याच्या पातळीवरती घ्यायची आणि त्या बोटाच्या टोकावरती नजर खिळून ठेवायची, स्थिर ठेवायची आणि त्याच्यानंतर आपली जी मान आहे ती हळूहळू अशा पद्धतीनं डावीकडं उजवीकडं फिरवायची आहे. नजर स्थिर ठेवायची. 10 वेळा तुम्हाला करायचं आहे. 1, 2, रामकृष्ण हरी माऊली, 3, नजर खिळून ठेवायचे, 4, 5, 6, 7, खूप छान, 8, 9, 10. Very good. त्याच्यानंतर नववा सोपा प्रकार काय आहे, हात अशा पद्धतीने समोर ठेवायचे, बोट वर करायचंय आणि मान आणि हात जे आहे ते एक सोबतच वर खाली करायचं आणि ते वर खाली करत असताना आपल्याला बोटावरती नजर खिळवून ठेवायची. बघा, खाली या, वर जावा, 10 वेळा. 1, जेवढं शक्य होईल तेवढं, 2, 3, 4, 5, 6, 7, खूप छान, 8, 9, 10. त्याच्यानंतर विरुद्ध हात याच्यामध्येच काय करायचं आपल्याला, उजवीकडे डावीकडे घेऊन जायचं आहे अशा पद्धतीने.
मान पण फिरवायची, बोट पण फिरवायचं, नजर बोटाच्या टोकावर खिळली पाहिजे. हे अशा पद्धतीने 10 वेळा. 1, 2, खूप छान, रामकृष्ण हरी माऊली. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Very good. हे करत असताना जास्त चक्कर येत असेल तर थांबा, 5 वेळाच करा, 3 वेळा करा, तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीनं करा, जास्त त्रास होणार नाही मानेला किंवा डोळ्याला, याची काळजी आवर्जून घ्या. त्याच्यानंतर शेवटचा 10वा सोपा प्रकार काय आहे, अशा पद्धतीनं हात समोर घ्यायचा आहे, मान स्थिर ठेवायचे, फक्त नजर हलवायचे आणि आपलं बोट खालीवर करायचंय आणि डावीकडे उजवीकडे करायचंय. बघा, हे अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीनं 10 वेळा वर खाली करा, हे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर उजवीकडं डावीकडं, हे अशा पद्धतीनं. मान स्थिर ठेवायची, हळूहळू घ्यायचं, हळूहळू आणायचं. लॅब्रिंथ जे आहे म्हणजे आपलं तोल यंत्र खूप चांगल्या प्रकारे सुस्थित चांगल्या स्थितीमध्ये येण्यासाठी याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे, मदत होणार आहे. हे अशा पद्धतीने. हे 10 वेळा तुम्ही करा. नक्कीच हे 10 सोपे व्यायाम प्रकार जर तुम्ही नियमित सातत्यानं केले, तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने दिवसातून 3-4 वेळा, तर खूप चांगले रिझल्ट तुम्हाला चक्कर येण्याच्या आजारामध्ये, कानामध्ये आवाज येणे असेल किंवा तोल जाणं असेल चालताना, ह्या सगळ्या समस्या निघून जाण्यासाठी शास्त्रोक्त नैसर्गिक पद्धतीनं मदत होईल. तर मित्र हो, मी सांगितल्याप्रमाणे आजपासून हे व्यायाम प्रकार कोण कोण करायला सुरुवात करणार आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही आवर्जून लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचा आम्हाला समाधान झाल्याचं वाटतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या सगळ्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच तुमच्या मनामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये काही शंका समस्या असतील आणि माझ्याकडून तुम्हाला उपचार किंवा मार्गदर्शन हवं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला हाय किंवा नमस्कार असा मेसेज पाठवा. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा.
कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.